जय हरी. हरिपाठ हा का लिहिला जातो, कोणी लिहिला आणि कसा लिहिला गेला याविषयी एक कथा आहे. नेवाशाहून पैठणला जाताना मुक्ताबाईंनी ज्ञानेश्वरांना विनंती केली की ज्ञानराया, साधकासाठी तसेच सामान्य जनांसाठी त्यांचा उद्धार होईल अशी ग्रंथरचना आपण करा. तेव्हा ज्ञानेश्वरांनी अत्यंत सोप्या भाषेत हरिपाठ लिहिला. ज्ञानेश्वराप्रमाणे अनेक संतांनीही हरिपाठ लिहिला, जसे निवृत्तीनाथ, एकनाथ, नामदेव आणि तुकाराम यांचेही हरिपाठ प्रसिद्ध आहेत. परंतु ज्ञानरायांचा, ज्ञानदेवांचा हरिपाठ सर्वतोमुखी आहे. संत ज्ञानेश्वरांचा हरिपाठ सर्वात जास्त लोकप्रिय आहे. प्रत्येक वारकरी नित्यनेम म्हणून हरिपाठ म्हणतो, किंबहुना तसा प्रघातच आहे. ज्ञानेश्वर महाराज हे नाथपंथीय आहेत हे आपल्याला माहीतच आहे. आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ आणि निवृत्तीनाथ, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर महाराजही हे नाथ परंपरेचा एक भाग आहेत. नाथपंथीयात योग साधनेवर अधिक लक्ष केंद्रित केले जाते. परंतु श्री गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना योग साधनेबरोबरच हरिनामाचीही शिक्षा दिली आणि निवृत्तीनाथांनी या प्रकारची दीक्षा श्री संत ज्ञानेश्वर महाराजांना दिली. ज्ञानेश्वरांनी याच नामाचा अभ्यास केला आणि त्याचे फलित म्हणून प्रत्यक्ष भगवंतांनी त्यांना दर्शन दिले आणि हा स्वतःचा अनुभव सांगण्यासाठी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठाची रचना केली. हरिपाठ म्हणणे याचा अर्थ हरिनामाचे वारंवार उच्चारण करणे. सर्वसामान्य लोक संसारात आसक्त असल्याने हरिपाठ न करता हरीकडे पाठ करतात. संसारातील विविध विषय हे अंतिमतः दुःखदायक असल्याने शेवटी मानव दुःखीच होतो. मात्र हरिपाठ म्हणण्याने हरीचे स्मरण जीवनभर होऊन जीवनात आनंद व मोक्षही मिळतो, असे संतांचे सांगणे आहे. मुखी नाम हाती मोक्ष, मुखी नाम हाती मोक्ष, ऐसी साक्ष बहुतांसी. हरिपाठात एकूण 27 अभंग आहेत, पण पहिला अभंग हा फार महत्त्वाचा आहे.
तो अभंग असा आहे: देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आसोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची एक खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. आपण पुढील भागात प्रत्येक अभंग आणि त्याचा मराठीत अर्थ बघणार आहोत. तोपर्यंत जय हरी.